मेरा घर जला दो कोई शिकवा न होगा, मुझे कत्ल कर दो कोई बदला न होगा, मगर शान मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी कोई शिकवा न होगा. हे बॅनर होते Ahilyanagar पोलीस स्टेशनच्या बाहेर लागलेले. कशासाठी? तर I love मोहम्मदचं संपूर्ण भारतामध्ये जे आंदोलन उभं राहिलंय त्यासाठी. Ahilyanagarमध्ये सुद्धा असंच झालं. संभाजी भिडे यांच्या शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांनी Ahilyanagarच्या परिसरामध्ये दुर्गामाता दौड काढली होती, जी नवरात्रीमध्ये ते काढतच असतात. आणि मग त्या दरम्यान I love मुहम्मदची कोणीतरी रांगोळी काढली आणि त्या रांगोळीवरनं ते धारकरी चालत गेले असं सांगितलं जातं. आणि मग यानंतर तिथल्या वस्तीतल्या काही मुस्लिम तरुणांनी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात गुन्हा नोंद करून घ्या अशी मागणी पोलीस स्टेशनकडे केली. आणि मग त्याच्यानंतर गुन्हा नोंद झाला आणि त्यानंतर पोलिसांनी पुढील कारवाईला सुरुवात केली. कारवाई सुरू केल्यानंतर सुद्धा Ahilyanagarच्या त्या परिसरामध्ये मुस्लिम जमावाने रस्ता रोको केला. मग पोलिसांनी तिथे जाऊन तो जो काही जमाव होता तो तिथनं हटवण्याचा प्रयत्न केला. मग पोलिसांनी तो जमाव तिथनं हटवल्यानंतर हा जो काही जमाव होता मुस्लिम बांधवाचा तो सरळ पुणे हायवेवरती गेला आणि मग तिथे गाड्या थांबवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी वारंवार विनंती करून सुद्धा हा जमाव तिथनं हलत नव्हता आणि शेवटी पोलिसांनी त्यांच्यावरती लाठीचार्ज केला. हा झाला आपल्या Ahilyanagarचा मुद्दा. पण हा जो काही I love मुहम्मदचं जे काही प्रकरण तापलेलं आहे ते आपल्या भारतामध्ये नक्की सुरू कसं झालं, तर हा त्याचा इतिहास. तर घटना आहे चार सप्टेंबरची कानपूरमधली. कानपूरमध्ये बराफतच्या कार्यक्रमादरम्यान I love मुहम्मदचे बॅनर लावले होते आणि मग या बॅनरवरती तिथल्या हिंदू तरुणांकडनं किंवा हिंदू संघटनांकडनं आक्षेप घेण्यात आला की हे बॅनर चुकीच्या पद्धतीने लावलेले आहेत आणि तिथे घोषणाबाजी सुद्धा थोडी विचित्र प्रकारची होते. आणि मग पोलिसांनी तिथे हस्तक्षेप केला. पोलिसांनी सुद्धा सांगितलं की बॅनर लावायला आणि इथे घोषणाबाजी करायला तुम्ही परमिशन घेतली नव्हती, कार्यक्रमाला परमिशन होती. मग पोलिसांनी तिथले बॅनर वगैरे काढले आणि मग तिथल्या मुस्लिम तरुणांनी सोशल मीडियावरती या विरोधात आवाज उठवला. I love muhammad हा हॅशटॅग चालायला सुरुवात झाली आणि मग दुसऱ्याच दिवशी पाच सप्टेंबरला कानपूरमध्ये वातावरण थोडंसं चिघळलं. तिथे पोस्टर फाडण्यात सुद्धा आले, हिंदूंचे पोस्टर फाडले, मुस्लिमांचे पोस्टर सुद्धा फाडले. आणि मग त्यानंतर नऊ सप्टेंबरला कानपूरमध्येच झालेली जी काही घटना होती त्या घटनेसंदर्भात चोवीस जणांवरती एफ आय आर दाखल करण्यात आले तिथल्या स्थानिक पोलिसांकडनं. आणि लगेच त्याच दिवशी म्हणजेच नऊ सप्टेंबरला उन्नावमध्येच I love मुहम्मदचे बॅनर घेऊन काही मुस्लिम तरुण रस्त्यावरती आंदोलन करायला उतरले. पोलिसांनी हा आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला तर ते मुस्लिम जमाव आणि पोलीस यांच्यामध्ये हातापाई झाली आणि मग यामध्येच आठ जणांवरती एफ आय आर झाला आणि पाच जण अरेस्ट केले गेले. त्याच्यानंतर नऊ सप्टेंबरला लगेच त्याच दिवशी महाराजगंजमध्ये सुद्धा असाच एक प्लॅन केलेला पूर्ण मॉब तिथे जमा झाला. इथे सुद्धा चौसष्ट जणांना अटक झाली. त्याच्यानंतर इथे काही गाड्या सुद्धा जाळल्या गेल्या. तुम्ही जर हे आंदोलन नीट बघितलं ना तर तुम्हाला समजेल की नऊ तारखेलाच हे आंदोलन संपूर्ण भारतामध्ये कसं सिस्टमॅटिकली हँडल करण्यात आलं. कदाचित फतवे सुद्धा निघालेले असतील.
तर पहिल्यांदा झालं कानपूरमध्ये चार सप्टेंबरला, त्याच्यानंतर पाच सप्टेंबरला कानपूरमध्ये दंगे झाले, पुन्हा नऊ तारखेला कानपूरमध्ये दंगे झाले, नऊ तारखेला संध्याकाळीच उन्नावमध्ये दंगे झाले, महाराजगंजमध्ये दंगे झाले, कौसंबीला दंगे झाले, लखनौला दंगे झाले, नागपूरला सुद्धा दंगे झाले, काशिमपूर उत्तराखंडला दंगा झाला. आणि मग पंधरा सप्टेंबरला एम I एमचे जे चीफ आहेत असदुद्दीन ओवैसी यांनी एक्स हँडलवरती पोस्ट केला आणि I love मोहम्मदला सपोर्ट केला आणि मग याच्यानंतर हा हॅशटॅग मग चांगलाच ट्रेंड झाला आणि संपूर्ण भारतामध्ये यासाठी आंदोलन उभं झालं आणि मग तीच झल आपल्या Ahilyanagarमध्ये सुद्धा आली. आता हा झाला या घटनेचा संपूर्ण इतिहास. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ठीक आहे, तुमचं आंदोलन जर शांतताप्रिय मार्गाने चालू आहे तर त्याच्यामध्ये जर पोलीस तिथे हस्तक्षेप करतायत तर पोलिसांवरती दगडफेक करण्याचा तिथे काही प्रश्न उपस्थित राहत नाही. आणि जर दगडफेक झाली तर एवढ्या दगडी आल्या कुठून, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. I love मुहम्मदच्या नावाखाली हा भारत किंवा या भारतामध्ये दंगे भडकवण्याचा कार्यक्रम तर चालू नाहीये. जाणून बुजून धार्मिक दंगे उभे केले जात आहेत का, किंवा नवरात्रीमध्ये काहीतरी विचित्र घडवायचं यासाठी हे सर्व प्री प्लॅन केलेली प्लॅनिंग असू शकते का? काय वाटतं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.